पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर Kolhapur शहरातील नालेसफाईचं काम सुरू झालं, पण त्याचवेळी धोकादायक झाडांच्या फांद्या हटवणं आणि धोकादायक घरं उतरून घेणं अशी कामं करणंही आवश्यक आहे. पण पाऊस सुरू झाल्यानंतर जाग आलेल्या Kolhapur महापालिकेनं शहरातील धोकादायक झाडांच्या फांद्या छाटण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यातही प्राधान्यक्रम न ठरवता मनमानी पद्धतीनं फांद्या छाटल्या जात आहेत. एकूणच बैल गेला आणि झोपा केला अशी अवस्था महापालिकेची झाली आहे. Kolhapur महापालिकेच्या वतीनं पावसाळ्यामध्ये घ्यावयाच्या दक्षतेबाबत 4 ते 5 बैठका झाल्या. संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन प्राधान्यानं करण्याच्या कामाबाबत आयुक्तांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. पण कागदी घोडे नाचवण्यात धन्यता मांडणाऱ्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी नियोजनबद्ध आणि वेळेवर काम केलेलं नाही. त्यामुळे आता भर पावसात काम करण्याची वेळ आली आहे. धोकादायक घरं उतरून घेण्यासाठी नोटीस देण्यापलीकडे कसलीही कारवाई महापालिकेनं केलेली नाही. तसंच धोकादायक ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या पावसापूर्वी छाटणं गरजेचं होतं, पण त्याकडेही महापालिकेनं दुर्लक्ष केलं. त्यामुळे मंगळवारच्या पावसात शहरात जवळपास 50 ठिकाणी झाडांच्या फांद्या कोसळल्या आणि लोकांचं नुकसान झालं. त्यामुळे नागरिकांमधून नाराजीचा सूर आहे. आता भर पावसात धोकादायक वृक्षांच्या फांद्या छाटणीचं काम सुरू झालंय. त्यातही रहदारीच्या आणि वर्दळीच्या ठिकाणी धोकादायक बनलेल्या झाडांच्या फांद्या प्राधान्यानं तोडणं आवश्यक आहे, पण त्याकडं महापालिकेचं दुर्लक्ष झालंय. परिणामी नागरिकांच्या जीवाची आणि मालमत्तेची खरोखर काळजी असेल तर महापालिकेनं प्राधान्यानं जास्त वर्दळ असलेल्या भागातील धोकादायक झाडांच्या फांद्या हटवणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे महावितरणशी समन्वय साधून शहरातील गंजलेले, वाकलेले आणि कोणत्याही क्षणी कोसळण्याच्या स्थितीत असलेले विद्युत खांब बदलावेत अशी मागणी होतीये.